हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय चांगल्या नशामुक्त नवी मुंबई या आपल्या नवीन पर्वाच्या शुभारंभप्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी श्री गणेश नाईकजी सुप्रसिद्ध अभिनेते यूथ आयकॉन आणि ज्यांनी मुक्त नवी मुंबई या कॅम्पेनची जबाबदारी पूर्णपणे आपल्या अंगावर घेतली ते जॉन अब्राहम मंचावर उपस्थित असलेले सन्मानीय आमचे आमदार मंदाताई म्हात्रे महेशजी बालडी प्रशांतजी ठाकूर त्याचप्रमाणे विक्रांत पाटील आपले पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे दीपक साकोरे संजय एनपुरे सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो नागरिक भगिनी आणि बंधूंनो नवी मुंबई पोलिसांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय महत्त्वाचं कॅम्पेन आजपासनं नवी मुंबई पोलिसांनी लॉन्च केलं आहे ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा मी धुरा हातामध्ये घेतली आणि होम मिनिस्ट्रीची पहिली बैठक घेतली त्या बैठकीमध्ये ज्या मुद्द्यांवर पुढची पाच वर्षे आपल्याला फोकस करायचं आहे त्या मुद्द्यांचा परामर्श मी घेत होतो आणि त्यामध्ये प्रामुख्यानं पोलीस विभागाला मी सांगितलं की आपल्याला एक मोठी लढाई लढायची आहे आणि ही लढाई ड्रग्सच्या विरुद्धची आहे आप कारण आपल्याला कल्पना आहे की आज आपला देश एक मजबूत देश म्हणून पुढे येतो आहे जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आहे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात एक बलशाली भारत आपण बघतोय की ज्या भारताकडे वाकडी नजर करून बघण्याची हिंमत कोणी करत नाही आणि अशा या सगळ्या आपल्या प्रगतीमध्ये ज्यावेळी आपल्या देशावर थेट वार करता येत नाही या देशाशी सरळ लढाई करता येत नाही या देशामध्ये दहशतवाद माजवला तर आता हा देश सहन करत नाही तो घुसून मारतो ही परिस्थिती लक्षात आल्यानंतर देशातल्या तरुणाईला व्यसनाधीन कसं करता येईल या देशाला आतूनच कसं पोखरता येईल या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे युवा अवस्थेतच कशा प्रकारे संपवता येईल अशा प्रकारचा एक डाव या देशामध्ये सुरू झाला आणि हळूहळू आपण सगळ्यांनी बघितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्स वेगवेगळ्या प्रकारची अंमली पदार्थ यांचा प्रादुर्भाव हा देशामध्ये आपल्याला पाहायला मिळायला लागला पंजाबसारखं एक राज्य की जे सीमावर्ती राज्य आहे या राज्यामध्ये ज्या प्रकारे ड्रग्जने ते राज्य पोखरलं अशा प्रकारे सीमावर्ती राज्यातील युवा शक्ती ही जर ड्रग्जच्या अधीन राहील आणि कुठल्याही प्रकारचा मुकाबला करण्याची ताकद आणि शक्ती त्यांच्यामध्ये उरणार नाही तर देशाच्या सीमेचं रक्षण होईल कसं आणि म्हणून एक प्रकारे हळूहळू या ड्रग्जचा हा जो सगळा काही विळखाय हा आपल्या देशाभोवती विणण्याचं काम सुरू झालं मला एक गोष्ट निश्चितपणे सांगितली पाहिजे की मागच्या काळामध्ये गृहमंत्री देशाचे श्री अमित शहा यांनी देशभरातल्या गृहमंत्र्यांची बैठक घेतली त्याच्यामध्ये देशातले डिजिसही होते आणि एक गोष्ट त्यांनी महत्वाची सांगितली तसं म्हणाले की कॅनडासारखा देश हा ड्रग्सची लढाई हारला दे आर ड्रग्स ड्रग्ज आणि लिगलाइज का करतायत तर त्यांना माहिती आहे की आता हाताबाहेर गेलेलं आहे किती लोकांना जेलमध्ये ठेवायचं अशी अवस्था त्यांची झाली आहे म्हणून ते लिगलाइज करतायत दे आर नॉट लिबरल दे, दे बॅटल पण भारत आज या अवस्थेमध्ये आहे की आपण ही लढाई जिंकू शकतो वी कॅन विन आपण ही लढाई जिंकू शकतो या अवस्थेमध्ये भारत आहे आणि म्हणून देशातल्या सगळ्या राज्यांनी एकमेकाशी कॉपरेट करत ही लढाई लढली पाहिजे आज आपण सुरुवात नवी मुंबई ड्रग्स फ्रीपासनं करतो आहे पण ड्रग पेडलर्स नवी मुंबईतनं मुंबईत गेले तर त्याचा फायदा नाही आहे आपल्याला महाराष्ट्र आणि भारत हा ड्रग फ्री करावा लागणार आहे याकरता केंद्र सरकारने एक मोठं कॉर्डिनेशनची व्यवस्था उभी केली आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातल्या कमिट्या तयार केलेल्या आहेत त्यांच्या माध्यमातनं वेगवेगळे वेग जे विभाग आहेत या सगळ्या विभागाचा समन्वय आपण करतो आणि त्यातनं एक अत्यंत मोठी लढाई ही ड्रग्जच्या विरुद्धची भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली आहे आज आपल्याला याची कल्पना आहे की विशेषतः आमच्या नव्या पिढीमध्ये एक देर आर न्यू नॉम्स टू बी कूल आणि टू बी कूलच्या न्यू नॉम्समध्ये डुईंग ड्रग्ज इज कूल डुईंग ड्रग्ज इज नॉट एट ऑल कूल आपण हे बिंबवलं पाहिजे वॉट इज कूल अँड व्हॉट इज नॉट कूल आणि समजून घेतलं पाहिजे की नशा करणं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत या लावून घेणं इज नॉट एट ऑल कूल त्याच्याकरता कदाचित एक दोन चार दिवस तुम्हाला त्यातनं आनंद मिळेल पण त्यातनं जे जीवन बर्बाद होतं ते परत येणं फार कठीण जातं आणि एक ॲडिक्ट हा स्वतःचं जीवन तर बर्बाद करतोच पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन बर्बाद करतो अ बंच ऑफ ॲडिक्ट हे समाजाचं जीवन बर्बाद करतात हे आपल्या राज्याचं आणि देशाचं जीवन बर्बाद करतात आणि म्हणून कुठेतरी आपल्याला अशा गोष्टींना नाही म्हणताच आलं पाहिजे एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की दो झू थिंक दॅट डुईंग ड्रग्ज इज कूल ते आपल्याला त्या ठिकाणी हा मागासलेला आहे हा बुरसटलेला आहे ही इज नॉट कूल अशा प्रकारे हिणवू शकतात पण त्यावेळी आपण रेजिस्ट करणं आणि नाही म्हणणं हीच आपल्या जीवनातल्या यशाची गुरुकिल्ली आहे आज या ठिकाणी आपण पाहतो जॉन ॲब्राहमसारखे अतिशय प्रथित यश अशा प्रकारचे कलावंत ज्यांनी सगळ्या प्रकारची दुनिया बघितली आहे पण ती बघत असताना देखील वाय जॉन ॲब्रॅम इज कूल बिकॉज ही सेज नो टू ड्रग्स ही ताकद त्यांच्यामध्ये आहे की त्याही वातावरणामध्ये त्याला नाही म्हणण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे माझ्या जीवनामध्ये मी देखील कधी कुठल्याही अंमली पदार्थाला कधी शिवलो नाही आणि कधी कोणाची म्हणायची हिंमत देखील झाली नाही म्हणजे आता तर शक्यच नाही पण कॉलेजमध्ये होतो तरी देखील कोणाची हिंमत झाली नाही मला सवय लावायची याचं कारण हा निर्धार आपला असला पाहिजे आपल्या मनात असला पाहिजे ही ताकद आपली आहे आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा प्रवाहासोबत जाणारे हजारो असतात पण जीवनामध्ये ज्याला काही करायचं आहे त्याला प्रवाहाच्या विरोधात जाऊन दाखवावं लागतं आणि प्रवाहाच्या विरोधात जाण्याकरता शारीरिक ताकद लागत नाही त्याच्याकरता मानसिक ताकद लागते ज्याच्या मनामध्ये शक्ती आहे तो प्रवाहाच्या विरोधात जाऊन काहीतरी करू शकतो त्यामुळे जीवनामध्ये काहीतरी करण्याची ताकद बाळगणं आणि त्याच्याकरता आपली मानसिकता तयार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आज हे कॅम्पेन जे या ठिकाणी सुरू झालेलं आहे अनेक चॅलेंजेस आहेत आत्ता आपल्या आयुक्तांनी सांगितलं की कशाप्रकारे काही फॉरेनर्स इथे पेडलिंग करतात पण आता त्याच्या पलीकडचे चॅलेंजेस देखील तयार झाले आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेसेस तयार होत आहेत इंस्टाग्राम इज अ मार्केट प्लेस वेअर पीपल आर सेलिंग ड्रग्ज व्हॉट्सअपवर याचे व्यवहार होत आहेत सोशल मीडियातनं व्यवहार होत आहेत कुरिअरच्या माध्यमातनं डिलिव्हरी होते वी आर फायटिंग अ वॉर विच इज अनयुज्युअल हा युज्युअल वॉर नाही आहे शत्रू जो समोर दिसतो त्याच्याशी लढण्याकरता त्याच्यापेक्षा जास्त ताकद लावून आपण लढू शकतो पण जो शत्रू दिसत नाही त्याच्याशी लढायचं असेल तर समाजाला एकत्रितपणे पुढं यावं लागतं समाजाची शक्ती निर्माण करावी लागते तेव्हाच अशा प्रकारच्या न दिसणाऱ्या शत्रूचा मुकाबला आपण करू शकतो आणि म्हणून अशा प्रकारच्या शत्रूचा मुकाबला करण्याकरता ही व्यवस्था आज या ठिकाणी उभी होते आहे आज जो आपल्याला टोल फ्री नंबर सांगितलेला आहे हा टोल फ्री नंबर याकरता आहे की आपल्यापैकी कोणालाही कुठेही अशा प्रकारची शंका आढळली अशा प्रकारचा व्यवहार आढळला तर आपण त्या नंबरवर सांगितलं पाहिजे आणि हा शंभर टक्के इट इज एन्शुअर्ड की आपली आयडेंटिटी कुठेही डिस्क्लोज होणार नाही पण हे खरं आहे की आपण स्वत कदाचित ड्रग पेडलरशी लढू शकणार नाही ड्रग मॅनिसशी लढू शकणार नाही पण त्या लढाईमध्ये आपण एक सैनिकाचं काम करू शकतो त्या लढाईमध्ये एका इन्फॉर्मरचं काम आपण करू शकतो आणि ते जरी आपण केलं तरी ती एक अत्यंत मोठी समाजाची सेवा असेल ती देखील आजच्या काळामध्ये ड्रग ॲडिक्शनच्या विरुद्ध लढणं ही खऱ्या अर्थानं देशभक्ती आहे आपण देशभक्त म्हणून त्या ठिकाणी हे काम करू शकणार आहोत आणि म्हणून आज नवी मुंबईचं मी याकरता अभिनंदन करतो की मी घोषणा केल्यानंतर नवी मुंबई आयुक्तालय इज फस्ट टू रिस्पॉन्ड त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हे कॅम्पेन आपल्या हातामध्ये घेतलं आहे आणि जॉन यांच्यासारखा एक अॅम्बेसोडर त्यांना मिळाला आत्ता माझी त्यांची चर्चा चालली होती आणि मला जॉन अब्राहम म्हणाले की केवळ नवी मुंबईच नाही महाराष्ट्रामध्ये कुठेही हा कॅम्पेन करायचा असेल तर तो करण्याकरता मी, मी, मी तयार आहे मी त्याकरता पुढाकार घ्यायला तयार आहे मला असं वाटतं की ज्या सेलिब्रिटीज आहेत सेलिब्रिटीज आर कम्युनिकेटर्स त्यांचं कम्युनिकेशन हे लार्जर असतं ते कम्युनिकेशन अनेक वेळा हृदयापर्यंत भिडतं आणि म्हणून ज्यावेळेस सेलिब्रिटीज एखादा सोशल कॉज घेऊन कम्युनिकेट करतात त्यावेळी त्या कम्युनिकेशनची रीच खूप जास्त असतं आणि म्हणून मी जॉन आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण या कॅम्पेनमध्ये या ठिकाणी उतरलात आणि ही कॅम्पेन पुढे घेऊन जाण्याकरता देखील आपण प्रयत्न करणार आहात आणि मला विश्वास आहे या सभागृहामध्ये जे आमचे विद्यार्थी भगिनी आणि बंधू बसलेले आहेत हे लोक देखील आज निर्धार करतील एका लढाईचा निर्धार हा निर्धार केवळ स्वतः करता नाही आहे हा आपल्या शहराकरता नाही आहे हा केवळ आपल्या समाजाकरता नाही आहे आपल्या देशाकरता देखील आहे आपल्या देशाची लढाई आहे या देशाच्या लढाईमध्ये आपण एवढं तरी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो की मी स्वतः कधीही ड्रग्जला हात लावणार नाही मी कधी या नशेमध्ये पडणार नाही आणि माझ्याच्याने त्याच्या विरुद्धच्या लढाईमध्ये जे कॉन्ट्रीब्यूट करता येईल ते कॉन्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे मी करेन एवढं जरी आपण आपल्या मनाशी खुणगाट बांधली तरी देखील मी असं म्हणेन की हा कार्यक्रम सफल झाला आणि तुमचं जीवन देखील सफल होईल आणि म्हणून आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आपण सगळे ड्रग फ्री नवी मुंबईचे सैनिक व्हा आणि या कॅम्पेन मध्ये या ठिकाणी सहभागी व्हा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र